संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र सरकारच्या वतीने या ठिकाणी गोहत्या कायदा लागू करण्यात आलेला आहे. दरम्यान या अनुषंगाने मुस्लिम समाजातील जे की खाटीक समाज, कुरेशी समाज आहे, यामध्ये संतापाची लाट आहे. लातूर शहरातील मुख्य बाजारपेठेत मुक मोर्चा काढण्यात आलेला आहे. हजारोच्या संख्येने कुरेशी बांधव या ठिकाणी तहसील मार्फत व महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदन त्यांनी सादर केलेलं आहे. दरम्यान या ठिकाणी निवेदनकर्ते आपल्यासोबत आहे, यांचं काय म्हणणं ते पाहायचं आपल्याला.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये मागील 15 दिवसापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जनावरांची जी वाहतूक होत आहे त्याबाबत जनावरांची बाजारपेठे बंद झालेली आहे. तसेच कुरेशी समाज, बिरादरी समाज व व्यापारी समाज यांनी टोटली 10-15 दिवसापासून कत्तलखाने बंद केलेले आहे. कारण की ही जी आहे मागणी कुरेशी बिरादरीतर्फे की नेहमी येताना वाहतूक जी वाहतुकाला जे संघटना रस्त्यामध्ये अडवून त्यांना लोकांना ड्रायव्हरला मारहाण करणे व त्याच्यावर मारहाण करून जनावरांची पडवणूक करून जनावरे हे एक बेकायदेशीर आहे असे म्हणून त्यांच्यावर पोलिसांना सांगून त्यांच्यावर FIR वगैरे दाखल केले, त्याच्यावर केसेस होणे, नंतर जनावर ताब्यात घेणे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये ही जी निजामशाही असो की ब्रिटिशकालीनपासून जे महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासूनच महाराष्ट्र हा गोहत्या कायदा अन्वये वंश जे कायदा अंमलात आलेला, त्यापासून कायदा अंमलात आल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजाचो की व्यापारी समाजाचो शेतकरी बांधव असो, ते समाजामध्ये ज्या जनावरांची परमिशन आहे नाही ते जनावरे आणले तरी ते जनावरे व्यवसायासाठी आणले जातात, कापण्यासाठी आणले जात नाही. तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्याची जनावरांची परवानगी आहे, परवानगी असून सुद्धाही जे जनावरे दुधासाठी व्यवसायासाठी दुधासाठी व्यवसायासाठी आणतात शेतकरी माणूस व व्यापारी लोक, हे दुसरे उत्पन्नाचे साधन नसल्यामुळे हे दुधाचा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांचे जनावरेसुद्धाही काही संघटना रस्त्यामध्ये जनावरे अडवून त्याच्यावर हे बेकायदेशीर आहे असे म्हणून त्याच्यावर सुद्धाही मारहाण करून त्यांच्यावर केसेस झालेले आहे. ते केसेस आज रोजी प्रलंबित आहे. केस झाल्यानंतरही काही गोशाळामध्ये जनावरं टाकण्यात आलेले आहे. आल्यानंतर काही दिवसांनी, 8 दिवसांनी, 15 दिवसांनी कायद्याच्या आदेशानुसार जनावरे समजा कोर्टाने आदेश केले जनावरे सोडण्याचा, तरी देखील आदेश असून काही काही गोशाळावर जनावर सोडत नाही. तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये जनावरांचा आदेश असून गोशाळा सोडत नाही. हे कुरेशी बिरादरी ह्याच्यासाठी मागणी करत आहे. पुढील भविष्यामध्ये जे कुरेशी बिरादरींना ज्या जनावरांची परवानगी आहे त्याच्यासाठी कतलीसाठी स्लॅटर हाऊसची उपलब्ध करून देणे, जाणे की आपल्या गल्लीमध्ये, रोडमध्ये, नाल्यामध्ये दुर्गंधी पसरू नये, वातावरण दूषित होऊ नये, यासाठी पण शासनाने माझी एकच विनंती आहे की सदरील जे निवेदन आहे माननीय मुख्यमंत्री साहेब व राज्यमंत्री आपल्या उपमुख्यमंत्री साहेब, मुख्य सचिव तसेच पशुसंवर्धन मंत्रालयामध्ये हे निवेदन तहसीलदार मार्फत ईमेलद्वारा पोहोचलं पाहिजे असे निवेदन करतो. हे दोन शब्द बोलून आपले.
महाराष्ट्र सरकारने गोहत्या कायदा लागू केला असला तरी या ठिकाणी कुरेशी समाजाने त्याला मान्य केलेला आहे. आणि जो मांसाचा रेडा असेल याची देखील तो मांस विक्री करायचा. मात्र परिस्थिती अशी उद्भवलेली आहे की काही संघटनेच्या वतीने आक्षेप घेण्यात येतो आणि यांना सांगितण्यात येतो की तुम्ही गोहत्याच केली म्हणून यांच्या घराची झाडाझडती घेतली जाते, कधी यांच्या दुकानाची झाडाझडती घेतली. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी ज्यावेळेस वाहतूक होती त्या वाहतुकीमध्ये देखील वाहने चेक केले जातात. काय काय ठिकाणी तर असं बघितलं गेलं महाराष्ट्रामध्ये म्हशी देखील अडवण्यात आले, जे की म्हशीचं आणि गोहत्या कायदा बंदीचं काहीही घेणं देणं नाही, मात्र त्या देखील अडवून त्या देखील पोलीस प्रशासनाच्या समोर त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आणि गुन्हे काही या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने दाब दडपशाही केली जात असल्याचा आरोप करत या ठिकाणी कुरेशी समाजामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. कुरेशी समाजाचं म्हणणं एवढंच आहे की आज नाही, आम्ही ब्रिटिश काळापासून हा धंदा करतो, आमचे आजोबा पंजोबा हे देखील हे धंदा करत होते. आजपर्यंत कोणत्याही सरकार मग या पेशवाई काळ या महाराष्ट्रामध्ये होती त्यावेळेस देखील गोहत्याचा कायदा आलेला नव्हता. तसेच या ठिकाणी ज्यावेळेस मुघल राज होते त्यावेळेस देखील नव्हता आणि ब्रिटिश काळामध्ये देखील हा कायदा नव्हता. मात्र सध्या घडीला तो कायदा लागू करण्यात आला, तो देखील मुस्लिम कुरेशी समाजाने मान्य केला, परंतु या ठिकाणी तरी देखील त्यांच्यावर आक्षेप घेण्यात येतो आणि वारंवार हेच सांगितलं जातं की तुम्ही या ठिकाणी गोहत्याच केली म्हणून त्यांच्यावर ठपका ठेवून पोलीस प्रशासन आणि काही संघटनेच्या वतीने या ठिकाणी दबाव टाकून त्यांना जाणून बुजून या ठिकाणी त्रास दिला जात असल्यामुळे संतापून त्यांनी आता या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी कत्तलखाने बंद ठेवून पूर्ण बाजारपेठ त्यांनी कडकडीत 15 दिवसापासून बंद ठेवलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा येतो की ज्यावेळेस पण सरकार कोणताही निर्णय नेतो, कोणताही GR काढतो, त्यावेळेस त्याच्या अधीन केलं जातो की समजा कोणती गोष्ट करायची असेल त्याचे दुष्परिणाम काय होतील. मग या गोहत्याच्या कायद्यामुळे कुरेशी समाज हा उपासमारीची वेळ येणार अशी सरकारला समजत नाही का? मग कुरेशी समाजानं जर गोहत्या केली नाही आणि जर त्याची उपासमारी वेळ आली तर याची भरपाई करून देणार कोण? आता 15 दिवसापासून हे कुरेशी समाज या ठिकाणी बेकार पडलेला आहे. त्यांचे घरदार, त्यांचे संसार कशी चालणार आहे, त्यांच्या मुलाचं शिक्षण कसं होणार, त्यांच्या मुलीचा विवाह कसा होणार, त्यांच्या आईवडिलाची वैद्यकीसाठी पैसा कुठून आणणार, हा सरकारनं विचार करणं गरजेचं आहे. कारण या देशामध्ये ज्याप्रमाणे बहुसंख्येला अधिकार आहे त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेने या ठिकाणी अल्पसंख्याक मुस्लिम समाज असो की इतर अल्पसंख्याक असो त्यांना देखील समान अधिकार दिलेला आहे. त्यामुळे सरकारला एवढीच विनंती आहे कुरेशी समाजाच्या वतीने आपण जो निर्णय घेईल ते आम्ही माथ्यावर घेऊ, आपण जे सांगाल ते आम्ही करायला तयार आहे. परंतु हा जो की जाणून बुजून या टॉर्चर केला जात आहे काही संघटनेच्या वतीने, काही पोलीस प्रशासनाच्या वतीने, तो बंद करा. आम्ही यापुढे रेडा आणि म्हशीचीच कत्तल करू आणि आम्ही आमची उपजीविका करू. तुम्ही नाही दिले तरी आम्ही तुमच्याकडे येणार नाही. मात्र आमची एवढीच विनंती आहे की हे जे वारंवार वाहतुकीला अडथळे निर्माण करून जे आम्हाला त्रास दिला जातो तो त्रास बंद करण्यात यावा. यासाठी त्याचा जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या ठिकाणी फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असेल, अजित पवार साहेब असेल, त्यांना देखील ह्या निवेदन प्रतिलिपी देण्यात आलेली असून पुढील भाग हाच येतो की आता 15 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी खाटीक समाजाने बंद पुकारलेला आहे. मात्र एकही राजकीय पुढारी यांच्याबद्दल बोलण्यासाठी विधानसभेमध्ये तयार झाले नाही. जर कोणी एखादा सांसद मुस्लिमांचा ज्यावेळेस उठून बोलतो, त्याला सुद्धा बोलू देत नसल्याचा खंत या ठिकाणी कुरेशी समाजाच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाबाबत सरकारने या ठिकाणी मनाने विचार करून या कुरेशी समाजावर जे पण या ठिकाणी अत्याचार होते त्याचा काहीतरी तोडगा काढावा आणि यांच्या ज्या मागणी आहे ते लवकरात लवकर पूर्ण करावे म्हणून या समाजाकडून मागणी जोर धरत आहे. पुढील भाग हा आहे की आता सरकार याबाबत काय निर्णय घेते याकडे कुरेशी समाजासोबतच मुस्लिम समाजासोबत सर्वच भारतीयांचं लक्ष लागलेलं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.